नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. गेली सहा दिवसापासून या ठिकाणी बाल संस्कार वर्गाचं एक शिबिर चालू आहे, अगदी मोफत. तळेगावकर तसेच इतर नागरिकांनी देखील आपल्या मुलांना शाळेला सुट्ट्या पडल्या आहेत तर त्यांना वेगळं काहीतरी प्रशिक्षण मिळावं या उद्देशाने या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मुलांच्याकडनं प्रतिक्रिया सुद्धा अतिशय चांगली येत आहे. म्हणजे अं, घरी बसून खेळण्यापेक्षा किंवा घरी बसून मोबाईल बघण्यापेक्षा, इकडे तिकडे भटकत राहण्यापेक्षा या ठिकाणी अतिशय चांगला आम्हाला संस्कार मिळतात, असे काही मुलांचे म्हणणे आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात. अं, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव ज्ञानेश्वरी मोहन गजबुते.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
परंदवाडी.
बरं, तर परंदवाडी तू या ठिकाणी येतेस, किती दिवसापासून येत आहेस?
मी तीन चार दिवस झाले.
बरं, आणि तुला नेणं आणि आणण्यासाठी कोण येतं?
बाबा.
बरं, आता तू कितवीला आहेस आता?
आत्ता मी सहावीला आहे.
सहावीची परीक्षा दिली?
हां.
आणि शा- शाळा कोणती तुझी?
Rahul English medium school, Parandwadi.
बरं, आता या ठिकाणी शिबिराला केव्हापासून येते तू?
मी तेरा तारखेपासून येते.
बरं, तर या ठिकाणी आल्यानंतर तुला काय काय शिकायला भेटलं?
ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी आल्यापासून मला योगा घेतात इथे, प्रार्थना घेतात, अ, गायत्री मंत्र वगैरे पण घेतात.
बरं. बरं.
आणि ह्या ठिकाणी वे विविध प्रकारचे प्रकारचे खेळ घेतात, चित्रकला घेतात, हे असे सगळे वेगवेगळे घेतात.
बरं, आणि आता मला हे सांग, इथे आल्यानंतर तुला किती नवीन मित्र मैत्रिणी भेटले असे काही?
मला सात आठ मैत्रिणी मिळाल्या.
बरं.
भेटल्यात.
मग तुला छान वाटतं इथं आल्यानंतर?
हो.
ठीक आहे. आता आपल्यासोबत आणखी एक चिमुकली आहे, तिच्याकडे थोडं जाणून घेऊया. अं, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव ओवी राहुल वीर आहे.
आणि राहायला कुठे आहेस तू?
मी इथेच तळेगाव दाभाडे कडोलकर कॉलनीमध्ये राहतो.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
माझे माझ्या शाळेचे नाव सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल तळेगाव.
कितवीला आहेस?
मी तिसरीत शिकतो.
मग आता शाळेला परीक्षा चालू आहे का सुट्ट्या पडल्यात?
हो, शाळा परीक्षा संपल्यात पण नंतरही शाळा चालू आहे.
बरं, मग आता तू शाळेत जातेस का नाही?
हो.
शाळेत पण जाते. बरं, आता या ठिकाणी शिबिराला केव्हापासून येते तू?
अं, मी चार पाच दिवसांपासून येते.
बरं, काय काय शिकवलं जातं इथं?
इथे चित्रकला, योगा योगा चित्रकला खूप काही विविध व काल आमची छोटीशी सहल गेली.
कुठे गेली होती सर?
सहल पाच पांडवांच्या मंदिरात व गावातली थोडी तिथे जवळची मंदिरं फिरलो आम्ही.
बरं, आणि तुला तर नेण्यासाठी आणि आणण्यासाठी कोण, तू एकटीच चालत येते, सायकल येते का कसं, कोण पालक सोडतात तुला?
जा येताना मला आजी आणते आणि जाताना मला मम्मी घेऊन जाते.
बरं. बरं, आणि मला हे सांग, म्हणजे जर अं, कार्यक्रम संपला तर तुम्हाला काही खाऊ वाटप देतात का?
हो.
काय दिलं होतं काल, काय दिलं होतं?
काल वडापाव होता, त्याच्या आधी चिक्की आणि त्याच्या आधी पेढा होता.
हां. हां. अरे वा, छान. बरं, आता मला हे सांग, इथं जे शिक्षक तुम्हाला शिकवतात, कसं शिकवतात?
ते खूप चांगलं शिकवतात.
हां.
आजी आम्हाला कधीच ओरडत नाही व समजून घेते.
आणि धपाटे मारतात का?
नाही.
अजिबात नाही. अं, बाळ, तुझं नाव सांग.
माझं नाव भार्गवी सूरज
आणि राहायला कुठे आहेस तू?
मी तळेगावमध्येच राहते, राव कॉलनी.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
पोदार इंटरनॅशनल स्कूल.
कितवीला?
पाचवीला.
बरं, आता तुमच्या शाळेमध्ये या ठिकाणचे प्रशिक्षण तुला दिलं जातं, प्रशिक्षण येते, किती दिवसापासून येते इथं?
मी इथे चार पाच दिवसापासून आहे.
काय काय शिकवलं जातं इथं?
इथे विविध कला, गाणी, गोष्टी, अजून आमचा welcome dance पण होता.
बरं.
आणि आता आम्हाला पाठ करायला कविता, अजून गोष्टी सांगतात आणि जे जेव्हा आमचं हे शिबिर संपतं तेव्हा आम्हाला मेडल नाहीतर ट्रॉफी दिली जातात.
ओके, बरं, तुला आता नेण्या आणण्यासाठी कोण येतंय?
मला न्यायला आई येते आणि आणण्यासाठी मला आजोबा येतात.
बरं, तर हे तुझं पहिलंच वर्ष आहे शिबिराला यायचं का
नाही, मी चार वर्षापासून इथे येते.
चार वर्षापासून येते? मग त्याच्या आधी समजा गेल्या वर्षी त्यावेळेस काय काय आठवणी सांगशील तू, कसं झालं शिबिर?
जेव्हा मी लहान होते तेव्हा आजी आम्हाला छान छान गोष्टी सांगायच्या, अजून खेळ मस्ती करायचो आम्ही, अजून इथे एक जवळच ग्राउंड आहे तिथे जायचो.
बरं बरं, इथं आल्यानंतर कसं वाटलं तुला?
इथे आल्यानंतर माझे नवीन मै मित्र मैत्रीण बनतात, अजून मला खूप छान वाटतं इथे.
अं, तुझं नाव सांग.
माझे नाव तन्वी सागर शिंदे आहे.
हं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी तळेगाव लेक पॅराडाईजमध्ये राहते.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
Podar international school.
बरं, या ठिकाणी जे प्रशिक्षण वर्ग चालत आहे ते केव्हापासून येतेस तू?
मी चार पाच दिवसापासून आहे.
मग काय काय शिकवलं जातं इथं?
इकडे इकडे स्तोत्र, मग मंत्र, ओंकार, योगा करतात, नाचतो, गाणी शिकवतात, मग मग खेळ खेळतात विविध प्रकारांचे.
बरं,
आणि आताच आमचा डान्स होणार आहे, त्याची प्रॅक्टिस घेतात.
ओके. बरं, आता घरी आहे समजा तुला सुट्टी असते, तू घरी काय केलं असतं?
मी घरी माझ्या बहिणीसोबत खेळली असती.
मग तुझी बहीण पण आता येते तुझ्याबरोबर?
नाही, ती आली नाही आज.
म्हणजे रोज येते?
हां.
बरं, तुला नेण्या आणण्यासाठी कोण असते?
माझी मम्मी न्यायला आणण्यासाठी असते.
बरं, तर या ठिकाणी जे शिक्षक आहेत शिकवतात, मग ते ओरडून शिकवतात, मारतात असं काही?
ते ते त्याच्यामधून काहीच नाही करत, ते छानपणे शिकवतात आणि एकदम समजवून सांगतात.
बरं, ओके. मग आता काल तुमची सहल सुद्धा गेली होती, कुठे गेली होती सहल?
गावात गेली होती, पाच प्रकारांचे मंदिर फिरवले आणि गणपतीची गणपतीच्या मंदिराची थोडी माहिती सांगितली.
बरं, ठीक आहे, thank you. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव खुशी सुनील सुरुशे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी मंदिराच्या बॅक साईडला राहते.
ओके, आणि शाळा कोणती आहेस?
बालविकास
मग आता शाळेला सुट्टी आहे का चालू आहे?
एक्झाम झाले तरी चालेल.
बरं, आता या ठिकाणी तू प्रशिक्षण वर्गाला येते, कसं शिकवलं जातं, काय काय शिकवलं जातं?
आम्हाला श्लोक, गाणी, गोष्टी व मागच्या वेळा आम आम्हाला सहलीला नेलेलं आणि खूप काही शिकवतात इथं.
बरं, खाऊ वाटप काय असतं?
खाऊ वाटप, काल वडापाव होता, आम्ही सहलीला गेलतो तर परवा चिक्की, परत चिक्की आणि मग सगळ्यात शेवटाची.
बरं. हं. मग सगळं तुम्हाला आवडतं का? सगळं खावा पण आवडतो आणि शिकवलेलं पण आवडतं? नक्की ना? अं, तुझं नाव सांग बरं.
माझं नाव सेजस सुबोध खिरे.
आणि कितवीला आहेस तू आता?
मी आता पाचवीला आहे.
बरं, आता या ठिकाणी जो प्रशिक्षण वर्ग चालू आहे, कसा वाटतो तुला इथे?
खूप छान वाटतं. खूप माझे मित्रमैत्रिणी भेटतात.
बरं, काय काय शिकवतात तिथे?
इथे खूप गोष्टी शिकवतात, जसं की श्लोक, मंत्र, ओंकार, खेळ आणि खूप काही गोष्टी शिकवतात. आणि शेवटमध्ये आपल्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यां वगैरेंची माहिती देतात.